राधानगरी तालुक्यातील राशिवडेचे ग्रामदैवत आणि महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री बिरदेव देवाच्या यात्रेला शुक्रवारपासून सुरुवात झाली. यात्रेची सांगता बुधवारी होणार असून आज यात्रेचा मुख्य दिवस होता. त्यानिमित्त मंदिरात विविध धार्मिक विधी आणि कार्यक्रम संपन्न झाले. महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील बिरदेव मंदिर प्रसिद्ध आहे. राशिवडेच्या बिरदेवाची यात्रा शुक्रवारपासून सुरू झाली आहे. यात्रेचा आज मुख्य दिवस होता. यानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सायंकाळच्या सुमाराला भंडाऱ्याची मुक्त उधळण करण्यात आली. हेडाम नृत्य, सासनकाठी मिरवणूक आणि भाकणूक असे कार्यक्रम संपन्न झाले. मोरे बंधूंचा मानाचा नैवेद्य शनिवारी अर्पण करण्यात आला, तर आज ग्रामस्थांच्या वतीनं देवाला नैवेद्य देण्यात आला. मंदिराच्या पायथ्याला असणाऱ्या नामानंद चौकात मनोरंजनाची साधनं आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. यात्रेनिमित्त बिरदेव मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यात्रेच्या मुख्य दिवशी म्हणजेच आज महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील हजारो भाविकांनी बिरदेवाचं दर्शन घेतलं.